नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मिरचीचं लोणचं, म्हणजेच खारातली मिरची. ही करायला अतिशय सोपी आहे. तोंडाला चव आणणारे असं हे मिरचीचं लोणचं आपण कसं करायचं ते बघूया. पद्धत खूप सोपी आहे. लिंबू मिरची करता मी या 150 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 6 लिंब घेतलेली आहेत. या मिरच्या आणि लिंब मी दोन्ही धुवून ठेवलेलं आहे, सगळं स्वच्छ धुवून कोरडं झालेलं आहे. या मिरच्या कमी तिखट आहेत, तुम्हाला आवडत असतील तर तिखट मिरच्या घेऊ शकता तुम्ही. आणि लिंब अशी पातळ सालीची घेतलेली आहेत. आता आपण मिरच्या कापून घेऊयात. मिरची कापताना देठाकडचा भाग काढून टाकला आणि मागचं टोकसुद्धा काढून टाकलं. मिरच्या अशा तिरक्या तिरक्या कापून ह्याचे असे तुकडे करून घेतले. आता अजून एक मिरची कापते. मागच्या टोकाकडचा भाग काढून टाकला तरी चालतो, घेतला तरी चालतो, पण देठ काढून टाकायचं आणि असे तुकडे करून घेतलेले आहेत. थोडेसे लांब तुकडे घ्यायचे आणि लिंबूसुद्धा थोडंसं असं दाबून फिरवून घेतलं की त्यातला रस मोकळा होतो आणि लिंबाचा रस जास्त पडतो. आता हे लिंबू आपण कापून घेऊ. अशी 6 लिंब घेतली आहेत मी. आता ही लिंब मी कापून याचे एका लिंबाचे 2 भाग करणार आहे. बघा, अतिशय पातळ साल आहे याची. आता याच्या मसाल्यासाठी आपण साहित्य बघूयात. यामध्ये मी इथे 1.5 चमचा मेथी घेतलेली आहे, 5-6 चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे, मोठा चमचा भरून हळद घेतली आहे आणि 2 चमचे हिंग घेतलेला आहे. ही मोहरीची डाळ मी थोडीशी गरम करून मिक्सरमधनं भरड काढलेली आहे आणि मेथीसुद्धा थेंबर तेल टाकून तेलामध्ये छान कडकडीत भाजून त्याची पूड केलेली आहे. चांगल्या वासाचा असा हिंग घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा भरून हळद घातलेली आहे. आता आपण हे सगळं कालवून घेऊयात. या साहित्यातलं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त थोडंसं केलं तरी चालतं. आता सध्या विकतचा मसाला मिळतो, तो वापरला तरीसुद्धा चालतो. हा असा मसाला आपला तयार झालेला आहे. खूप बारीक पूड करायची नाही. आता या लिंबांचा असा वाटीमध्ये आपण रस काढून घेऊ, म्हणजे जास्त बिया त्या रसात येणार नाहीत. डायरेक्ट जर आपण लोणच्यात पिळलं तर ते बिया पण त्याच्यामध्ये जातात. आता असा आपण प्रत्येक लिंबाचा रस वाटीत काढून घेऊ. सगळ्या मिरच्यांचे तुकडे आपण या मसाल्यामध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये मी मीठ घालते, यामध्ये मी 4 चमचे मीठ घालते. मीठ ओलसर असेल तर ते सुद्धा भाजून घेतात कधीकधी, पण हे मीठ कोरडं आहे म्हणून मी तसंच घालते. या थोड्याशा लिंबाच्या मी फोडी केल्या होत्या त्यासुद्धा घालते. तुम्ही पूर्ण लिंबू मिरचीसुद्धा करू शकता, जास्त घालायचे असतील तर जास्त, पण मला अशी खारातलीच मिरची आवडते. कोणी कोणी ह्याच्यामध्ये आलं घालतं, आल्याचे तुकडे, ते सुद्धा छान लागतात. आता हा सगळा मसाला आपण मिरच्यांना चोळून घेऊयात, म्हणजे तो छान मिरचीच्या प्रत्येक तुकड्यामध्ये जातो आणि असं हातानेच कालवलं की छान कालवलं जातं. आता ह्याच्यावर मी लिंबाचा रस काढलेला आहे तो घालते, एक 2-4 चमचे, म्हणजे ती सगळी मिरची ओली होईल आणि मसाला त्याला लागून राहतो. आणि सगळं असं हाताने छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला बरणीत भरायला पण ते सोपं जातं. छान वास सुटलेला आहे. आता ही बरणी मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे, कडकडीत उन्हात सुकवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये खालीसुद्धा थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे आपलं लोणचं टिकतं असं आई म्हणायची, म्हणून आई खाली आणि वरसुद्धा मीठ घालायची. आता यामध्ये या सगळ्या लिंबू मिरचीच्या मसालेदार फोडी आपण ह्याच्यात टाकूयात. आता यावर हळूहळू चमच्यानी हा रस त्याच्यामध्ये सोडायचा. प्रत्येक बाजूनी हा रस वरून टाकलेला आहे, म्हणजे हळूहळू ही मिरची मुरते. आता या बरणीवर झाकण लावण्यापूर्वी वरून पण एक चमचाभर मीठ मी टाकते आणि वरून थोडासा लिंबाचा रस परत टाकते. आता आपण ह्याला झाकण लावूयात. झाकणसुद्धा स्वच्छ आणि कोरडं आणि उन्हात छान वाळवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपली ही खारातली मिरची आपण भरून घेतलेली आहे. हे मुरायला एक 8 दिवस लागतील. 8 दिवसात थोडीशी मिरची मुरते, हळूहळू ती मुरत जाते, तसतसं त्याचा स्वाद वाढत जातो. अशा पद्धतीने माझं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. खारातली मिरची जेवताना तर घेतातच, पण उपीट, पोहे, अगदी शिऱ्याबरोबर सुद्धा खारातली मिरची घेतली जाते.
या लोणच्यामध्ये आपण अजिबात तेल वापरलेलं नाही आहे. तेल नाही वापरलं तरी ही मिरची अजिबात खराब होत नाही, चांगली टिकते.
माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझी रेसिपी बघत राहा. तुमचं सहकार्य हीच माझी प्रेरणा. मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.